व्हिडिओ काढत नाही तर रीलसाठी.
Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope that तुम्ही सर्वजण छान असाल आणि आम्हीसुद्धा सर्वजण मजेत आहोत. तर आज आहे 6 डिसेंबर आणि आज आहे नवरी मुलीची हळद. तर आजच जो आहे ना नवरी मुलीला बांगड्या भरल्या जातात, हिरव्या बांगड्या. कारण आदल्या दिवशी जो बांगड्यांचा कार्यक्रम असतो त्या दिवशी मेहंदी लावली जाते आणि सकाळी नवरी मुली आणि वरमाई म्हणजेच नवरीची जी आई असते त्याला वरमाई म्हणले जाते, तर त्यांना बांगड्या भरल्या जातात. त्याच्यानंतर आज ना नागदिवे पण होते, त्यामुळे इकडे आत्या नागदिवेचं जे आहे ना पूजा करत आहे. सो त्यानंतर इथे जाता जे आहे ना जातेची पूजा करून त्याला डेकोरेट वगैरे करून हळद जी आहे ना हळकुंड ते भरडलं जातं आणि ती हळद संध्याकाळी यूज केली जाते हळदीच्या कार्यक्रमासाठी. सो आमच्या इकडे सासरी जुन्नर साईडला ना हळद दळायचा जो कार्यक्रम आहे ना तो खूप मोठा असतो. 2-3 जाते वगैरे आणले जातात आणि तो दिवसभर कार्यक्रम जातो. पण इथे हळदीचा जो कार्यक्रम असतो ना तो मोठा असतो, हळद दळण्याचा नसतो. तर हे जे आहे ना ते साधारण एक 15 ते 20 मिनटं चालतं, जास्त नाही. फक्त 5 सवाष्णी मिळून जात्याची पूजा केली जाते. त्यानंतर हे जे सुपारी पान दिलं जातं ते नाव वगैरे घेऊन ते सुपारी पान घेतात आणि हळद जे आहे ना हळद किसका म्हणतात तो दळला जातो. त्यानंतर आता हे सगळेजण कुठे चालले तर हे सगळेजण चालले आहेत कुंभाराच्या घरी. तर कुंभाराच्या इथून नवीन मडक्या आणले जातात आणि मडक्यातून येथे विहिरीचं पाणी भरलं जातं आणि त्या पाण्याने आल्यानंतर नवरा नवरीला आंघोळ घातली जाते आणि त्यानंतर हळद खेळली म्हणजे हळद लावली जाते. तर अशी जी प्रथा आहे ना इकडे सोलापूर, उस्मानाबाद, लातूर साईडकडे जी आहे ना ही अशीच प्रथा आहे. हळद जी आहे ना जनरली नाही म्हणजे प्रत्येक घरात आदल्या दिवशीच असते, लग्नाच्या दिवशी शक्यतो हळद नसते, पण इकडे आमच्या इकडे जुन्नर साईडला हळद लग्नाच्या दिवशीच असते. तर मध्ये पाट ठेवलं जातं आणि जे कुंभाराच्याकडून पाणी आणलं होतं ते गरम वगैरे केलं जातं, कारण थंडी ऑब्व्हियसली. तर गरम वगैरे करून मध्ये पाट ठेवून असे 5 तांबे ठेवले जातात. त्याला दोरा जो असतो ना दोऱ्याचे 5 वेढे घेतात आणि त्याच्यामध्ये हळकुंड बांधून त्याला हातामध्ये बांधलं जातं आणि ते लग्न झाल्यानंतर नवरा मुलगा जे आहे ना सोडवतो. त्याला I think हळकुंड सोडवलं असं म्हणतात, मलाही एक्झॅक्टली माहीत नाही कारण मी पण खूप दिवसानंतर इकडचं लग्न अटेंड करते आणि खूप विसरल्यासारखं झालं, ही प्रथा मला माहीत नाही एवढी. पण नवरा मुलगा सोडवतो हे मात्र नक्कीच आहे.
आणि अशा प्रकारे ना नवरा आणि नवरीला सर्वजण बायका मिळून आंघोळ घालतात, तेल वगैरे लावतात, प्रॉपर साबण वगैरे लावून तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आंघोळ घातली जाते नवरा आणि नवरीला. आणि याच्यामध्ये जुने कपडे घातलेत आणि हे कपडे नंतर यूज करत नाहीत, एकतर दान करतात किंवा मग नदीमध्ये वगैरे सोडून देतात. याच्या पाठीमागे एक अशी हे आहे की आपलं ह्यांचं नवीन आयुष्य चालू होणार असतं आणि जे जुनं आहे ते सोडून देऊन नवीन आयुष्याला सुरुवात करायची, या अशी एक प्रकारची धारणा असते. त्यामुळं हे आंघोळ वगैरे घालून ते जुने कपडे दान केले जातात. त्याच्यानंतर मग हळदीला सुरुवात केली जाते. सो हळदीचे दोन सेटअप होते. खाली जो सेटअप होता ना हा एक मांडवाखाली होता ना, वरती एक छान सेटअप केला होता. ही जी पद्धत आहे ही खूप जुनी आहे आणि सगळ्यांनी फोर्स केलं की नाही आपली जुनी पद्धत पण झालीच पाहिजे. सो दोन ठिकाणी हळद केली. तर या प्रकारे गाणं म्हणलं जातं, आधी हळद लावा, त्यानंतर तेल लावा, सया मनसया या प्रकारचे गाणे वगैरे बोलून वरतून जे आहे ना ते तेल सोडलं जातं नवरी मुलीच्या केसावरती आणि नवरा मुलाच्या पण केसावरती. वन बाय वन दोघांच्या पण केसांवरती तेल सोडून हे गाणं बोललं जातं आणि त्यानंतर हळद लावली जाते. आणि ना मी खूप डीपमध्ये नाही शूट केलं एकदम, कारण मला स्वतःला खूप एन्जॉय करायचा होता हे कार्यक्रम वगैरे, त्यामुळे मी एकदम थोडं 5 ते 6 मिनटाचं शूट केलेलं आहे हळदीचं. तसा कार्यक्रम 12 वाजेपर्यंत चालला होता, भरपूर मोठा कार्यक्रम होता.
स्वप्नीलला आहे ना.
आणि आता इथे जे आहे ना इथे देवक बांधलं जातं. मला माहिती नाही देवक म्हणजे काय, फक्त एवढं माहिती आहे की एक कपल असतं, घरातलंच कपल असतं, तर त्याने मुसळ बांधली जाते ह्या मांडवाला आणि त्याला म्हणतात देवक बांधणे. आणि ते एक 1.25 महिन्यानंतर सोडलं जातं. तर याच्या पाठीमागे काय धारणा आहे एक्झॅक्टली मला माहिती नाही आहे, पण हे असं असतं.
समदडीच्या झाडा गावातला समदडीच्या झाडा समदडा नेली गाड्यानं, समदडा नेली गाड्यानं, देव शिवला.
एकटं बघायला गेलं.
खाली जाऊन बसायचं आपल्याला, ते आल्यास जाता येणार आपल्याला. स्वप्नील आणि आल्या.